रिक्षाचालक मित्रांनो, मी शफीक पटेल, आझाद रिक्षाचालक संघटना संस्थापक अध्यक्ष. अ, आपला आपल्या सर्वांना आता माहिती असेल की संघटना या प्रकारे जे प फिटनेस विलंब शुल्क स- प्रशासनाने लागू केलेलं आहे, त्या विरोधात आपण वीस तारखेला एक दिवसीय लाक्षणिक उपोषण ठेवलेलं आहे आणि या प्रकारे आपण प्रत्येक रिक्षावर अशा प्रकारचा बॅनर लावून आपण प्रशासनाचा निषेध, विरोध पण करत आहोत आणि त्यांना दाखवून देत आहोत. आपल्याला विनंती आहे की वीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय येथे आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहायचं आहे. वीस तारीख एक दिवसीय लाक्षणिक उपोषण फिटनेस विलंब शुल्क आंद अंमलबजावणीच्या विरोधात हे आंदोलन आहे. हे आंदोलन कोणा एकाचं नाही आहे, हे सर्वांसाठी आंदोलन आहे. तर मी सर्वांना विनंती करतो, सर्व रिक्षा संघटनेच्या पदा पदाधिकाऱ्यांना, माननीय संस्थापक अध्यक्ष साहेबांना, संघटनेच्या सर्व अध्यक्षांना व सर्व पदाधिकाऱ्यांना मी याद्वारे आवाहन करतोय की आपण या अ, आंदोलनामध्ये आपली उपस्थिती दाखवा आणि आपण एकजूट व्हा. आज आपण एकजूट झालो नाही तर तुम्ही समजू शकता की येणारा काळ हा किती भयानक असणार आहे आपल्या रिक्षा चालकांसाठी. तर पुन्हा एकदा मी आपल्याला विनंती करतो की आपण सर्वांनी या आंदोलनासाठी वीस जून दोन हजार चोवीस जिल्हाधिकारी कार्यालय सकाळी दहा वाजता आवर्जून उपस्थित राहा आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.